नमस्कार मित्रांनो, शासनाद्वारे राबविण्यात येणारे घरकुल या योजनेला पहिल्यांदा इंदिरा आवास योजना म्हणून ओळखले जात होते, पण आता त्याचे नाव बदलून प्रधानमंत्री आवास योजना असे करण्यात आलेले आहे. या योजनेद्वारे ग्रामीण भागातील कच्चे घर असणारे व बेघर असणाऱ्यांना पक्के घर देण्यास मदत केली जात असते. तसेच पुणेमध्ये झालेल्या सभेमध्ये ग्रामीण व बालविकास मंत्री शिवराज चौहान यांनी या योजनेचे नवीन बदल सांगितलेले आहेत. हे आपण ह्या व्हिडिओत ऐकून घ्यावे.
सरकार और केंद्र सरकार दीदियों के साथ खड़ी है, लेकिन प्रधानमंत्री आवास योजना में ये नियम था एक कि 10,000 रुपया से ज्यादा आमदनी है तो फिर वो आवास के लिए पात्र नहीं होंगे। तो हमने सोचा लखपति दीदी तो कट ही जाएंगी और कई सोचेंगे कि मकान नहीं मिलेगा तो काहे को लखपति बनो, लेकिन अब तय कर लिया है कि 10,000 नहीं 15,000 रुपया महीना तक भी जिनकी आमदनी होगी उनको भी प्रधानमंत्री आवास दिया जाएगा, उनका नाम भी जोड़ लिया जाएगा।
प्रधानमंत्री आवास योजना या योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. पहिल्यांदा ह्या अटी व शर्ती होत्या, जसं की ज्या शेतकऱ्यांच्या नावावर एक हेक्टरपेक्षा जास्त जमीन आहे त्या शेतकऱ्यांना या योजनेत पात्र ठेवले जात नसायचे. तसेच ज्यांच्या घरी टेलिफोन व टू व्हीलर आहे त्यांनासुद्धा या योजनेसाठी अपात्र ठेवले जात असायचे. तसेच ज्या लाभार्थ्याची महिन्याचे इन्कम 10,000पेक्षा जास्त आहे यांनासुद्धा यात लाभ मिळत नसेल. तसेच आता या योजनेत बदल करून या नियम व अटी शर्तीत बदल केलेला आहे. हे ग्रामीण व बालविकास मंत्री शिवराज चौहान यांनी सांगितलेले आहे. जसं की आता 2 हेक्टर पस्तूर शेती नावावर असली तरीसुद्धा या योजनेत तो लाभार्थी पात्र असेल. तसेच ज्याच्या घरी टेलिफोन व टू व्हीलर आहे असे लाभार्थीसुद्धा या योजनेसाठी पात्र असतील. तसेच ज्यांची इन्कम 10,000पेक्षा जास्त व 15,000पेक्षा कमी आहे अशाच व्यक्तींना या योजनेसाठी लाभास पात्र असतील. ज्या व्यक्तींना घरकुलाची आवश्यकता आहे अशा व्यक्तींनी सर्वांनी या योजनेसाठी पात्र असल्यास त्यांनी लवकरात लवकर नोंदणी करून घ्यावी व ह्या योजनेचा फायदा करून घ्यावा व आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. ही योजना दुसऱ्या तुमच्या शेजारच्या मित्रांसोबत पाठवायला मदत करावी.